राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचा शिष्य संत सद्गुरू बागाडेबाबा यांचा एकतीसावे पुण्यस्मरण सोहळा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त हभप तुकाराम बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्री तुलसीदास कृत रामचरितमानस कथा दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस ते एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस अखेर श्री संत बागाडे बाबा मठ, तपोवन रेवणसिद्ध भुयार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर संपन्न होत आहे. तर या रामायण कथेचा आस्वाद भक्तजनांनी घ्यावा. दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा रामायणाचार्य हभप भगवानदासजी म गोडसे, जालना यांचे काल्याचे कीर्तन, ठीक साडेबारा वाजता फुले गुलाल वाहून महाप्रसाद आणि सांगता होत आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यातून आपली सामाजिक बांधिलकी जपत आले आहेत. कोरोना, दुष्काळ, महापूर, चक्रीवादळ, अपघातग्रस्तांना, जळीतग्रस्तांना तातडीने मदत, दुष्काळी जत तालुक्यातील शेवटच्या टोकाला पाणी मिळावे यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली होती. मदत नव्हे कर्तव्य म्हणून तुकाराम बाबांचे कार्य सुरू असते. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन हजार दहा पासून तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राबविणाऱ्या गावासाठी श्रीच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला. मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ तालुक्यात सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या गणेश मंडळांना, गावांना श्रींच्या मूर्त्या देताना बाबांनी प्राधान्य दिले. यंदाही संख येथील बाबा आश्रमात गणेश मंडळांना हबप तुकाराम बाबा यांनी श्रींच्या मूर्त्यांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी बाबांच्या मातोश्री भगिनी प्रशांत कांबळे, मोहसिन मनेर, रामदास भोसले उपस्थित होते. यावेळी बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज यांनी श्रींच्या चरणी महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीची मुदत संपली आहे, तेव्हा त्यांच्या हाताला रोजगार द्या अशी आर्त मागणी केली.
संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांच्या पुण्यतिथीच्या अनुषंगाने दोन हजार दहा पासून आम्ही एक गाव एक गणपती हा उपक्रम मंगळवेढा तालुका आणि जत तालुक्यामध्ये राबवत असताना ह्याही वर्षी आम्ही त्याच पद्धतीने एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत असणाऱ्या सगळ्या मंडळांना गण गणेश मूर्ती भेट देऊन एक अनोखा उपक्रम गेली सतरा वर्ष झाले आम्ही हा चालवतोय. आणि त्याच अनुषंगाने आज देखील जत तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये एक गाव एक गणपती एक वेगळी समीकरणता प्रत्येक माणसामध्ये जिवंत व्हावी या अनुषंगाने मंडळी एकत्र यावे, गाव एकत्र व्हावं. राष्ट्रीय संत गाडगेबाबा आणि वैराग्य संपन्न बागडेबाबा त्याच अनुषंगाने हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये जावा यासाठी एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवत असताना त्या प्रत्येक गावाला याही वर्षी आम्ही एकवीसहून अधिक गण गावांना गणेश मूर्ती भेट देण्यात आलेली आहे. हा गणेश यांनी प्रार्थना करतो की मुख्यमंत्री युवा कार्यपरिषदेचे विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रात आहेत. सहा महिन्याचा कार्यकाळ संपला, अकरा महिने अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे, तरी देखील त्या मुलांना पुन्हा पगार किंवा आहे त्या ठिकाणी पुढं काय हा मोठा प्रश्न पडलेला आहे. तर मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की जे माननीय उदय सामंत साहेब येऊन सांगलीमध्ये शब्द दिल्याने एकनाथजी शिंदे साहेबांची भेट होऊन पुढं काहीतरी सकारात्मक दृष्टीतून वाटचाल होईल हेही त्या ठिकाणी सांगितलं. तर मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या मुलांना देखील हाताला काम भेटावं. जसं गणपती मंडळामध्ये सगळे एकत्र येऊन वाटचाल करतात तसं या सरकारने जे लाडका भाऊ योजना काढलेली आहे ते देखील भविष्यामध्ये सत्यामध्ये उतरावे अशी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय बाबा. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.